खाली अर्जुननगर फाटे येथे दहिगाव योजनेचे बंद पडलेलं काम तात्काळ सुरू व्हावं यासाठी रास्ता रोको आंदोलनाचं काम रास्ता रोको केलाय. या रास्ता रोकोला भारतीय जनता पक्षाच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे. तसेच भरत भाऊंची माझी कालच चर्चा झाली. दहिगावचं काम गेले पाच वर्ष व्यवस्थित चाललं होतं. राष्ट्रवादी सत्ता आल्यापासून म्हणजे शरद पवार त्यांचे आमदार झाल्यापासून काम नुकसान व्हायला लागलं, लोकांचा त्रास व्हायला लागला. शंभर टक्के आपण आज पालकमंत्री साहेबांना बी सांगणार आहे की पाच वर्ष सुरळीत चाललेलं पाणी ह्या वर्षात नुकसान झालंय आणि हे नुकसान न भरून येणार आहे. म्हणजे घोटीच्या सरपंचांना माहिती आहे की लोक युवळत होते, ज्यांचे लाखो रुपयांनी नुकसान झालं, कारण येणाऱ्या पाण्यावर पिकाचं नियोजन केलं लोकांनी होतं. पाणी इतरत्र गेल्यामुळं म्हणजे पाणी त्यांना देऊ नये असं आपलं मत नाही, पण त्यांना न नियोजित पाणी असल्यामुळं त्यांना पाण्याची अपेक्षा नसताना पाणी आलं. आणि ज्या लोकांनी पाण्याच्या अपेक्षेवर आपल्या पिकाची लागवड केली, वैयक्तिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं. तसं भरतभाऊ हे आंदोलन आपल्यासाठी नसून असणाऱ्या आसपासच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी, कारण आमदारकी गेली किंवा ही गेली पण ह्या पाण्यामुळं होणारं नुकसान प्रत्येकाचं एकरी शेतीत होणार आहे. म्हणजे त्या दिवशी गोटीच्या सरपंच आपण भाऊ तुम्ही सांगितलं साडे सभेत सुद्धा, लोकसभा असेल विधानसभा असेल ही नेत्यांची इलेक्शन आहे. खाली होणारं पाण्याचं आंदोलन, पाण्याचं होणारं नुकसान वैयक्तिक शेतकऱ्याचं आहे. त्यामुळं मी असेल किंवा आम्ही असलेले सगळे कार्यकर्ते असेल, शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीसाठी आपलं वैयक्तिक नुकसान होतंय ह्या विचाराने येऊन ह्या आंदोलनात सक्रिय सहभाग व्हावं. ह्या आंदोलन जर शासनाने प्रशासनाने मदत केली नाही ह्या लेवलला, आपण भाऊ पालकमंत्र्याच्या माध्यमातून मंत्रालयापर्यंत आंदोलन नेऊ, कारण पाण्याची गरज ह्या भागातल्या लोकांना पूर्व भागातल्या चांगली शंभर टक्के आपण सगळे मिळून करू आणि आमच्या सर्वोत्परी तुमच्या बाजूने उभं राहू. एवढंच बोलून माझे दोन शब्द.